नाही तर सगळ्या देशाने आज मीडियाद्वारे बघितली. आता आपला आवाज देखील असा आला पाहिजे की सगळं pune शहर जाग झालं पाहिजे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा जय श्रीराम. आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले
हॅलो.
आपल्या आपले सर्वांचे पालक, राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील, धीरजजी घाटे आणि समोर उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, नाना भानगिरे, सोनवणेजी, आजचा दिवस आणि आजची ही यात्रा चार जूनच्या निकालाची खात्री देत आहे. आजपर्यंत अशी पदयात्रा फॉर्म भरताना कधी झाली नाही आणि कधी होणार नाही. संपूर्ण देशामध्ये मोदीजींचं वातावरण आहे, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं वातावरण आहे. मागच्या दहा वर्षांमध्ये मोदीजींनी जे काही कामं केलेत त्याच्यावरती विश्वास आपल्या भारतीय लोकांचा आहे आणि म्हणून पुढच्या पाच वर्षांसाठी देखील आपल्याला मोदीजीच प्रधानमंत्री हवेत, ही सगळ्या पुणेकरांची आणि देशवासियांची इच्छा आहे. आणि आज पुण्यामध्ये हा माहोल पाहिलाय, देशामध्ये आपल्याला नरेंद्रभाई मोदी पाहिजेत आणि पुण्यामध्ये मुरलीधरजी मोहोळ पाहिजेत. अनेक लोक आपले विरोधक सांगत होते एवढ्यानी आपण जिंकणार, तेवढ्यानी जिंकणार, पण मी सांगतो बंधूंनो, आपला विजय साडेतीन लाखांहून अधिक मताधिक्याने होणार. आज हजारोंच्या संख्येमध्ये ही जी पदयात्रा झाली आहे ही ऐतिहासिक पदयात्रा आहे, ही स्वयंस्फूर्तीने झालेली पदयात्रा आहे.
आणि उद्याच्या विजयाची ही खात्री आहे, खात्री देणारी पदयात्रा आहे. आपले नेते चंद्रकांत दादा पाटील यामध्ये आपल्या सर्वांसमोर मार्गदर्शन करतील. आपले देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, रामदासजी आठवले हे सगळे नेते या यात्रेमध्ये येऊन गेले. बंधूंनो आणि भगिनींनो, येत्या तेरा मार्चला निवडणूक होणार आहे आणि आजपासून आपण जर मोजलो तर अठरा एकोणीस दिवस आपल्याला प्रचाराला राहिलेत. आपल्याला प्रचार असा करायचा आहे, प्रत्येक घरामध्ये जाऊन आपल्या नेत्यांचं काम सांगायचंय, मोदीजींच्या सरकारनं काय काम केलं ते सांगायचंय. मुरली अण्णा मोहोळ जेव्हा कोविड या देशामध्ये होता, आपल्या pune शहरामध्ये होता, त्यावेळेला महापौर म्हणून पुणेकरांची सेवा करत होते. हे त्यांचं काम आपल्याला लोकांसमोर मांडायचंय. म्हणून इथे जमलेल्या प्रत्येकाची भूमिका महत्वाची आहे. प्रत्येकाचं योगदान या महाविजयामध्ये असलं पाहिजे. देशामध्ये चारशे पेक्षा अधिक खासदार निवडून आणून पुन्हा एकदा या देशामध्ये पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजींचं सरकार आणायचं आणि या देशाची प्रगती करायची आहे. बंधूंना आणि भगिनींनो, मागच्या दहा वर्षामध्ये राम मंदिर कोणामुळे झालं? हो, आपल्या महायुतीचे उमेदवार, शिरूर लोकसभेचे पुढचे होणारे खासदार शिवाजीरावजी आढळराव पाटील यांचा देखील आज आपण फॉर्म भरणार आहोत. ते इथे असतील तर कृपया त्यांनी, आपण आज दोन फॉर्म भरणार आहोत. आपल्या पुण्याचे सर्वांचे लाडके मुरलीधरजी मोहोळ आणि आपले शिवाजीरावजी आढळराव हे दोघं फॉर्म भरतील. पण बंधूंनो आणि भगिनींनो, ही साधी निवडणूक नाहीये, ही आपल्या देशासाठी महत्वाची निवडणूक आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये गाफील राहायचं नाही. प्रत्येकानं या निवडणुकीमध्ये योगदान द्यायचंय आणि आपले मुरलीधरजी मोहोळ, शिवाजीरावजी आढळराव यांना विजयी करण्यासाठी प्रचंड असं मेहनत करायचंय. एवढंच या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या विजयासाठीच्या शुभेच्छा, काम करण्यासाठीच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं थांबवतो.
हॅलो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. आणि यानंतर
आता मनसेचे नेते राजेंद्र वागसकरजी, ज्यांना आपण बाबू वागसकरजी म्हणून ओळखतो, त्यांचं भाषण होण्यापूर्वी एक दोन तीन प्रवेश आहेत. शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांनी त्यांना भारतीय जनता पार्टीत.